या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत छाजेड बंधू यांचे Chaitanya collection and imitation jewellery. आता सर्व काही एका छताखाली. Silk, designer, Calcutta work, Calcutta supernet, Calcutta cotton, Calcutta pure handwork आदीसह सर्व प्रकारच्या साड्या व इमिटेशन ज्वेलरी. ठिकाण Chaitanya collection and imitation jewellery, Paregaon road, Shubham medical समोर, शांतीलीला निवास, येवला.
नमस्कार, आपण पाहत आहात SK9 Yeola news. इयत्ता 12वीच्या इंग्रजीच्या पहिल्या पेपरसाठी विद्यार्थी व शाळा सज्ज. प्रत्येक हॉलमध्ये असणार CCTV कॅमेऱ्याची नजर. राज्यात इयत्ता 12वीच्या परीक्षांना आज सुरुवात होत असून इंग्रजीच्या पहिल्या पेपरसाठी 12वीचे विद्यार्थी व शाळा सज्ज झाल्या आहेत. येवल्यातील स्वामी मुक्तानंद विद्यालयात परीक्षा केंद्रांमध्ये 36 हॉलची व्यवस्था करण्यात आली असून एकूण 853 विद्यार्थी या ठिकाणी पेपर देणार आहेत. कॉपीमुक्त अभियानांतर्गत या ठिकाणी चोख बंदोबस्त करण्यात आला असून प्रत्येक परीक्षा हॉलवर CCTV कॅमेऱ्याची नजर असणार आहे. सकाळी 11 ते 2 या कालावधीमध्ये पेपर होणार असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा देखील बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तसेच बाहेरील टवाळखोर व्यक्तीकडून उपद्रव होऊ नये याकरता दक्षता समिती देखील स्थापन करण्यात आली असून येवल्यातील नगराध्यक्ष, नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक यांना या समितीमध्ये ठेवण्यात आले आहे. दक्षता समिती सेंटर बाहेर पहारा देणार असून कॉपीमुक्त अभियानासाठी प्रयत्न करणार आहे. याप्रसंगी येवला नगरपालिकेचे नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी, नगरसेवक गणेश शिंदे, समीर समदडिया, अक्षय परदेशी, केंद्रप्रमुख विभूते सर आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी प्राचार्य, स्वामी मुक्तानंद विद्यालय येवला, केंद्र क्रमांक 210 या ठिकाणी परीक्षेसाठी 853 विद्यार्थी बसलेले आहेत. आज इंग्रजी विषयाचा पेपर असून तीन विद्यालयाचे विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देत आहेत. MCVCचे विद्यार्थी आहेत. या ठिकाणी बोर्डाच्या नियमानुसार CCTVची निगराणीखाली या ठिकाणी ही परीक्षा होत आहेत. आम्ही सर्व पालकांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत की पालकांनी सुद्धा आत कोणी यायचं नाही आणि आता या ठिकाणी गेटवर सगळ्या विद्यार्थ्यांची चेकिंग करून आम्ही मध्ये सोडत आहोत. धन्यवाद. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा.
आज 12वीच्या पेपरला सुरुवात झाली आहे. आम्हाला मुक्तानंद शाळेचे सर्व संचालक विश्वस्तांनी दक्षता समितीमध्ये घेतलं आहे. त्यामुळे आम्ही इथं आलो आहे आणि हे सर्व पेपर कॅमेरा कैद आहे. त्यामुळे कोणतंही गैरवर्तन होणार नाही याची काळजी शिक्षण समिती, शाळेचे सर्व शिक्षक लोक आणि आम्ही सर्व घेणार आहोत. सर्व 12वीच्या विद्यार्थ्यांना येवला नगर परिषद तर्फे हार्दिक शुभेच्छा.
आज 12वीचे पेपर चालू होत आहे. आज इंग्लिशचा पहिला पेपर आहे. सर्व विद्यार्थ्यांना येवला नगरपालिका, सर्व नगरसेवकांचा खूप शुभेच्छा.
आम्ही सर्व आज इथं आलेलो आहे. कॉपी मुक्त अभियानसाठी आम्हाला दक्षता समितीवर घेतलेलं आहे. मी, गणेश शिंदे, समीर समदडिया, अक्षय राजपूत, पैलवान सर, नागडेकर सर यांनी आम्हाला दक्षता समितीवर घेतलेलं आहे. कॉपी मुक्त अभियानसाठी आम्ही इथं सर्व जमलेलो आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स. बंद नव्हे, दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय. जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.